श्री स्वामी समर्थ ताईंनी सांगितलेला अनुभव या व्हिडिओमध्ये तुम्ही था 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 हो नक्की ऐका त्यांच्या मुलीला चालता येत नव्हतं तरी ती केंद्रात कशी चालत आली नक्की व्हिडिओ बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ पण माझ्या मुलीला उभं काम तुम्ही करायचं मी हाच संकल्प ठेवला आणि रोज एकच करायची फक्त निवेदन करायची करायची तर माझ्याकडे जवळपास दहा ते अकरा हजार पद्धतीने जमले मी एकटीने जमवले आणि ते तिने साहेबांकडे आणि आपले दादा आहेत त्यांच्याकडे सुपूर्त केले आणि पैसे वगैरे सुपूर्त केले सगळं काही झालं आपल्या स्वामींच्या पायाभरणीच काम झालं चौफऱ्याचही काम झालं बाकी भिंतींच काम सुद्धा सुरू व्हायला लागलं पण माझी भीती चालत नाही एक दिवशी असा झाला आणि स्वप्न पडलं की बघ उठ आणि तुझी मुलगी चालायला लागली पहाटेचे चार वाजले होते मी स्वप्नामध्ये इतकी खुश झाली होती की माझी मुलगी उठून चालायला लागली बघितलं तर माझ्या दोन्ही मुली झोपलेल्या होत्या म्हटलं नाही मला स्वप्नच पडलं वाटत दुसऱ्या दिवशी पण निवडत होते अशी दुपारची आणि माझी मुलगी अचानक उठली आणि चालायला लागली माझ्यासाठी तो इतका आवश्यक लोक म्हणायची काय नाही ही चालणार नाही माझी पहिलीच मुलगी लोकांचे अनुभव ऐकले लोकांच्या गोष्टी ऐकल्या खूप मनाला वाईट वाटायचं पण एक वेळ असं वाटायचं की स्वामी मला दाखवते स्वामी मला काहीतरी शिकवते स्वामी मला कुठेतरी नेते आणि अक्षरशः खरंच स्वामींनी माझ्या मुलीला उभं राहण्याचं काम केलं आणि आज माझी मुलगी स्वतः इथे दररोज चालत आहे स्वतः चालते